नवीन वर्षामध्ये महापालिकेतील N P S कर्मचाऱ्यांना शंभर टक्के राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आली आहे.
सोलापूर महानगरपालिकेतील वर्ग दोन ते चार मधील सुमारे बाराशे एकोणनव्वद कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अर्थात N P S महापालिकेत शंभर टक्के लागू करण्यात आली आहे. या पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांचा हिस्सा म्हणून दहा टक्के अंशदान कपात केलं जात असून महापालिकेकडून मनपाचा चौदा टक्के हिस्सा टाकला जात होता. दरम्यान मागील अठरा वर्षांपासून N P S योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांची रक्कम कपात किती झाली याचा हिशोब नव्हता. दरम्यान या योजनेतील कर्मचाऱ्यांची मागील सर्व थकीत हप्ते महानगरपालिकेकडून सर्व कर्मचाऱ्यांचे पी आर ए एन क्रमांक काढून कर्मचाऱ्यांच्या N P S खात्यावर जमा करण्यात आली आहे. आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली लेखा विभागाकडील कर्मचाऱ्यांनी विशेष प्रयत्न केले. तसंच सर्व N P S लागू झाल्यापासून आज तागायत कर्मचाऱ्यांची रक्कम N P S योजनेअंतर्गत जमा करणारी सोलापूर महानगरपालिका ही पहिली महानगरपालिका ठरली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे.